कसं आहे पब्लिक, हसताय ना? हसायलाच पाहिजे. मी हर्षदा काळे, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा, आमचं हे बटाट्याचं वावर आहे. आम्ही बटाटे लावले. बटाटे लावले की डायरेक्ट तीन महिन्यांनी बटाटे काढायला येतात. आमचे आता काढायला आलेले आहे. एक पंधरा वीस दिवसात आमचे बटाटे काढायला येणार आहे. त्याच्यामुळे ही जी मका आहे ना, कडाची मका, ती आम्ही अख्खी आता इथून तिथून कापत नेणार आहे. बघा, पार सगळ्या वावराला गोलेड्यावरती आम्ही मका टाकली होती. इकडच्या साईडची बरीचशी कापून झालेली, इकडच्या साईडची पण झालेली, इथं आता थोडीशीच राहिलेली, हे पाहू शकता तुम्ही. आता ही मका कापायची आहे आपल्याला. चला आता आपण मका कापून घेऊ, मोबाईल सेट करूया. आणि हे बघा, हे बघा, माई मका आता कापून झालेली आहे, बरीचशी कापली आहे. अजून हत्ती गवत कापायचं बाकी आहे. आता आपण वरच्या वावरात जाऊन हत्ती गवत कापूया. बटाटे काढायला आल्यावरती मी नक्कीच एक ब्लॉग करीन त्या बटाट्यावरती, तुम्ही नक्की पहा. आम्ही इथे कांदे आणि लसूण लावलेले आहे. हे बघा, दोन लसणाचे वाफे खुरपून झालेले आहे. आता अजून एक लसणाचा वाफा खुरपायचा राहिला आहे. पण म्हणलं थोडीशी कोथिंबीर घरी घेऊन जावं म्हणून उपटून ठेवली होती. आता ती घरी जाऊन निसून वगैरे ठेवावी लागेल. हे बघा, मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर आलेली. तुमच्याकडं पण लसणात कोथिंबीर टाकतात का, मेथीची भाजी टाकतात का, मला नक्कीच कमेंट करून सांगा. चला आपण आहे ना वरती जाऊया आता. मस्त हत्ती गावात कापू गुरांना, आणि मग पाटील आल्यावरती ट्रॅक्टर घेऊन मग घेऊन जातीन गावात. चला मग आपण बघू हत्ती गावात आलेले आहे मी हत्ती गावाच्या वावरात. तुम्ही बघू शकता, हे बघा हत्ती गावात कापायचं आहे आपल्याला आता. पण त्याआधी हे हत्ती गावात दिसतं का तुम्हाला, किती फरक आहे ह्या हत्ती गावात आणि ह्या कडेच्या हत्ती गावात. सगळं खालचं हत्ती गावात हिरवंगार दिसतंय, कारण त्याला शेणाचं पाणी भेटलेलं आहे गोट्यातल्या. आणि बाकीचं आता काही हिवाळ्यामुळं एवढी वाढ होत नाही हत्ती गवताची, त्याच्यामुळं गुरांना वैरण भरपूर लागते. वैरण तोडून ठेवायचं काम माझ्याकडं असतं, पाटीलला काम असलं की ते काम आपलं रोजचंच असतंय. त्याच्यामुळे हे बघा आता कोयत्यानी वैरण कापायची, ही तुम्ही बघू शकता ही. आता आपण मोबाईल सेट करून वैरण कापून घेऊया. वैरण तोडून झाली, बघू शकता का हत्ती गवताची. चला मग घरी जाऊया आता. शेणाच्या पाणी मिळतंय, म्हणजे गोठ्यातल्या शेणाचं पाणी सगळं आम्ही वावरात सोडले हत्ती गवताच्या, त्यामुळे किती सुंदर आणि हिरवंगार वावर दिसते बघू शकता. हे बघा किती हिरवीगार पानं दिसतात, एकदम अशी टवटवीत.
एक जरी आवाज दिला ना, ही पिल्लं एवढी पळत येतात ना माझ्याकडं, त्यांना जीव लावला ना ती लगेच जवळ आहे ना. हे बघा, मी फक्त एक आवाज दिला त्यांना, दोघी पण पळत आलेले. हे बघा, का रे, चला चला खायला देते चला. दोन्ही पण एकदम छोटी छोटी पिल्ले आमच्या छकुलीला झालेली. एक इथं आणि एक सोबतच चालली. हे बघा, हे बघा कशी पायात ती सारखी. आमच्या कुंदनला मस्त अशी हिवाळ्यात अशी फुलं येतात. हे बघा, हे कुंदनचं झाड आहे, कळ्या आलेल्या आहे खूप साऱ्या. मस्त त्यांचा सडा पडतो खाली फुलांचा. आली आली आली. अ चला मग असाच एक परत नवीन व्हिडिओ उद्या काढू, उद्याच्या ब्लॉगमध्ये. हे बघा, हे बघा किती येड्यागत करते. चला मग बाय.